जामनेर येथील प्रकाशचंद जैन बहुउद्देशीय संस्थेतर्फे पळसखेडा शिवारात इंग्रजी माध्यमाच्या शाळेसह फार्मसी, ITI, वैद्यकीय महाविद्यालय सुरू करण्यात आले आहेत. त्यासाठी जमीन कृषक करण्यापासून तर इमारतीचा पूर्णत्वापर्यंतचे दाखले बनावट तयार करून त्या आधारे परवानग्या मिळवल्या आहेत. याबाबत पौर येथील सामाजिक कार्यकर्ते ललित दोडा यांनी संबंधित खात्याकडे अर्ज करून माहिती मिळवली. संबंधित खात्याकडे तक्रारी केल्या आहेत. आज विधानसभेत जैन बहुउद्देशीय संस्थेच्या बनावट कारनाम्याचे प्रश्न उपस्थित झाल्याने मंत्री हसन मुश्रीफ यांनी कॉलेजची मान्यता रद्द होणार व गुन्हे दाखल होणार, सर्व ॲडमिशन त्वरित रद्द करण्याचे आदेश यावेळी दिले.
महोदय, अतिशय महत्त्वाच्या अशा विषयावर आज महाराष्ट्र विधानसभा नियम 94 अन्वये मी ही अर्धा तासाची सूचना देऊन वक्तव्य करत आहे. अध्यक्ष महोदय, जामनेर तालुक्यामध्ये जैन बहुउद्देशीय संस्था जामनेर ही अनेक वर्षापासून <clears throat> विविध प्रकारचे शैक्षणिक संकुल उभारून B.Ed college, pharmacy college, junior college, nursing college, physiotherapy college, homeopathy college आदी वेगवेगळ्या विषयांची अभ्यासक्रम तिथे घेत असते. अतिशय गंभीर बाब अशी समोर आलेली आहे. या संस्थेने जेवढी जेवढी बांधकामं केली आहेत मंत्री महोदय, त्या सर्व बांधकामाच्या अकृषक परवानग्या पूर्णपणे बोगस आहेत. नंबर 2, टाउन प्लॅनिंगने दिलेल्या सर्व ज्या परवानग्या आहेत त्या देखील बोगस आहेत. टाउन प्लॅनिंगचं एक पत्र मी अध्यक्ष महोदय आपल्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवतो. 2012 साली आउटवर्ड नंबर 3369 याद्वारे टाउन प्लॅनिंगमधून बांधकामाच्या संदर्भात गेलेलं पत्र, पत्राचा आउटवर्ड नंबर तोच आणि त्याची तारीख 2012 ऐवजी 2020 केली, छेडछाड केली, फोर्जरी केली आणि ते प्रमाणपत्र पुढच्या परवानग्या वापरण्यासाठी मिळालं. अध्यक्ष महोदय, इतकी गंभीर बाब आहे की त्यांनी 3369 ऑफ 2012चं जे पत्र आहे त्या पत्राला 3369 2020 केलं, परंतु एखादी चुकीची गोष्ट करत असताना बरोबर माणसं चुकत असतात आणि र द जोशी नावाचे जे रचनाकार आहेत त्यांची 12ला सही आहे. आता 20चं हेच पत्र त्यांनी दाखवून सबमिट करून पुढच्या परवानग्या घेतले. र द जोशी हे दुर्दैवाने 18 सालीच दिवंगत झालेले आहेत आणि 2020 साली त्यांची सही दाखवून त्यांनी केले.
अध्यक्ष महोदय, ग्रामपंचायत कंप्लीशन सर्टिफिकेट कसं देऊ शकते? देऊ शकत नाही. एक ग्रामपंचायतचं कंप्लीशन सर्टिफिकेट जे बोगस आहे, मी आपल्यापर्यंत पाठवतो, मंत्री महोदयांपर्यंत येईल ते. ग्रामपंचायतमध्ये एवढे कॉम्पिटंट अथॉरिटीज नाही आहेत. <clears throat> त्यांनी हॉस्पिटलची रचना केलेली आहे, ऑपरेशन थिएटर कुठे आहे, पॅथॉलॉजी कुठे आहे, किती स्क्वेअर फीट आहे, पूर्णपणे बोगस अशा प्रकारचं आहे. ग्रामपंचायतला विचारलं असता ग्रामपंचायतने माहितीच्या अधिकाराखाली क्लिअर कट सांगितलं की हे प्रमाणपत्र बोगस आहे, हे आम्ही दिलेलं नाही. त्याच्या उपर जे ग्रामसेवक त्यावेळेस कार्यरत होते त्यांची जी सही आहे ते ग्रामपंचायत ग्रामसेवक हे जवळजवळ 1.5 वर्षापूर्वी तिथून त्यांची बदली झालेली आहे आणि त्याच नावाने पुढच्या तारखेला त्यांनी हे सगळं अशा प्रकारचे फेक पेपर्स तयार करून शासनाची दिशाभूल केलेली आहे. या बिल्डिंग इमारतीचा परवाना बोगस, अकृषिक परवाना बोगस, कंप्लीशन सर्टिफिकेट बोगस, त्याच्यावर त्यांनी फायर फायटिंगचं जामनेर नगरपंचायतकडून पत्र घेतलेलं आहे, कंप्लीशन झालेलं आहे. जेव्हा माहितीच्या अधिकाराखाली जामनेर नगर परिषदेला हे जेव्हा विचारलं त्यावेळेस त्यांनी दिलेलं जे उत्तर आहे ते देखील मी आपल्यामार्फत मंत्री महोदयांकडे पाठवतो. मंत्री महोदय, आम्ही अशा प्रकारचा कुठचाही फायर कंप्लीशन NOCचं सर्टिफिकेट दिलेलं नाही असं लेखी जामनेर नगरपंचायतने आपल्याला दिलेलं. मंत्री महोदय, इन्स्पेक्शन करायला लोक गेले, आपले सगळे कॉम्पिटंट अथॉरिटी तिथे होते, डेप्युटी कलेक्टर होते, तहसीलदार होते आणि या सर्वांनी जेव्हा तिथे गेले पंचनामा करण्यासाठी, ते जे हॉस्पिटल त्यांनी जे दाखवलंय मंत्री महोदय, त्या हॉस्पिटल म्हणजे काय नाही, एक हॉल आहे, तिथे कोणी नव्हतं. ह्या सगळं अधिकाऱ्यांनीच तो हॉस्पिटल लिहिलेलं नाव होतं म्हणून तो वर दरवाजा उघडला, शटर उघडलं, आत काही नाही, एक 2-3 हजार स्क्वेअर फीटचा हॉल आहे ना, तिथे कुठच्याही पॅथॉलॉजी आहे, काही नाही, काही नाही. आणि ते हॉस्पिटल दाखवून ह्या नर्सिंग बिर्सिंग हे जे सगळे जे शैक्षणिक जे आहेत त्याच्या परवानग्या त्यांनी घेतल्या आहेत, पूर्णपणे अवैधपणे अशा प्रकारच्या शिक्षणामध्ये होत असणाऱ्या चुकीच्या गोष्टी प्रचंड गंभीर आहेत. आणि म्हणून आज अध्यक्ष महोदय, ही सगळी बोगस प्रमाणपत्र जी आहेत ती चेक केली पाहिजे. चेक करणारे अथॉरिटी कोण आहे की बाबा ते सत्य आहेत असत्य आहेत, त्यात पोलीस. आणि म्हणून शासनाची अशा प्रकारची दिशाभूल करून ज्या संस्थेने शासनाचा महसूल बुडवलेला आहे, अनेक प्रकारच्या त्यांना नोटीस रॉयल्टीच्या बाबतीमध्ये आहेत, त्या देखील रॉयल्टी पे केलेली नाहीत. आणि म्हणून मला माझी विनंती आपल्या माध्यमातून मंत्री महोदयांना करायची आहे की अशा प्रकारचे प्रकार हे प्रचंड गंभीर आहेत, याची चौकशी झाली पाहिजे. आणि म्हणून ही सगळी अथॉरिटी, ही जी अथॉरिटीची जे पत्र आहेत वेगवेगळ्या सक्षम अधिकाऱ्यांची, याची ओरिजिनल पत्रकं बरोबर घेऊन त्याची तपासणी करायची असेल तर फोर्जरीच्या अंडरमध्ये 460 IPCच्या 467, 420 शासनाची फसवणूक <clears throat> या प्रकारे संबंधित कार्यक्षम आणि कॉम्पिटंट अथॉरिटीने स्वतःहून या संस्थेच्या विरुद्ध FIR नोंदवला पाहिजे. तर मग याची सगळी सत्य, ओरिजिनल, डुप्लिकेट्स हे सगळं चेक करून हा सगळा प्रकार उघडकीस येईल. शिक्षणाच्या दानाच्या नावाखाली ते अशा प्रकारचे एखादा कुठेतरी 10, 5-10 हजार, 2-4 हजार फुटाचा हॉल करायचा आणि त्याला हॉस्पिटल दाखवून या सगळ्या मुलांना ॲडमिशन द्यायची. तिथे काय शिक्षण देणार? तिथे तिथे हॉस्पिटलच नाही आहे, तिथे पेशंटच नाही आहेत. काय फिजिओथेरपीचं शिक्षण काय देणार, नर्सिंगचं शिक्षण काय देणार, B.Ed कॉलेजचं शिक्षण काय देणार? डॉक्टर सुद्धा नाही, काहीच नाही ना. त्यामुळे अशा प्रकारे ही जनतेची फसवणूक होते, आमच्या तरुण पिढीची फसवणूक होते. निव्वळ तिथे जायचं आणि मग सर्टिफिकेट घेऊन बाहेर पडायचं आणि त्यांना लाखो रुपये द्यायचे, अशा प्रकारचा अवैध हा व्यवसाय आहे असं माझं म्हणणं आहे. आणि म्हणून शिक्षण ज्ञानदानाचे
प्रश्न घ्या. यावरती प्रश्न विचारा मंत्री महोदयांना.
नाही, प्रश्न हा आहे की मंत्री महोदय, या बाबतीमध्ये संबंधित सक्षम अधिकारी आपल्या विभागाचे असतील, रेव्हेन्यूचे असतील, नगर रचनाकारचे असतील, अशा सर्व अधिकाऱ्यांना सेपरेट 467च्या अंतर्गत, फोर्जरीच्या अंतर्गत FIR या संस्थेवर दाखल करून आपण चौकशी करणार का? नंबर 1. आणि नंबर 2, चौकशीमध्ये हे सगळं निष्पन्न झाल्यानंतर या संस्थेच्या सर्व परवानग्या रद्द करणार का?
मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य विजय शिवतारे साहेबांनी आज या अर्ध्या तासाच्या चर्चेमध्ये अतिशय एका गंभीर प्रश्नाकडे आपल्या सभागृहाचं लक्ष वेधलेलं आहे. प्रकाशचंद जैन बहुउद्देशीय संस्था जामनेर यांच्या ज्या ज्या शाळा आहेत त्यामध्ये आमच्या विभागाच्या आयुर्वेद कॉलेज, फिजिओथेरपी, होमिओपॅथी इत्यादी कॉलेज आज त्याला परवानगी मिळून त्या सुरू आहेत. सन्मान्य सदस्यांनी ज्या आता गोष्टी सांगितल्या की सगळ्या बोगस कागदपत्राच्या आधारे त्यांनी या परवानग्या मिळालेल्या आहेत.
परवानगी.
नगररचना विभागाची NOC असेल किंवा अग्निशमन ज्यांनी द्यायला पाहिजे होतं ते बोगस सर्टिफिकेट, या सगळ्या बोगस कागदपत्राच्या आधारे त्यांनी या सगळ्या परवानग्या मिळालेल्याचं सन्मान्य सदस्यांनी सांगितलेलं आहे.
आता ज्यावेळेस सन्मान्य सदस्य सांगतात ती वस्तुस्थिती ग्राह्य धरून ही एवढी गंभीर बाब म्हणजे शेवटी या कॉलेजमध्ये प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांचं पुढं होणार काय, त्याचा तर आयुष्याचा बट्ट्याबोळच होईल, त्याचं भविष्य अंधकारात होईल. म्हणून ही वस्तुस्थिती ग्राह्य धरून तात्काळ प्रवेश प्रक्रिया या सगळ्या वैद्यकीय शिक्षण विभागाचे ज्या ज्या कॉलेजला मान्यता दिलेल्या आहेत त्या थांबवण्यात येतील आणि तात्काळ आपण विद्यापीठाला कळवण्यात येईल की एक 7 दिवसाच्या आत त्यांनी सुनावणी घेतलेली आहे, पण अजून त्यांनी त्याच्यावर निर्णय परत ते आलेले नाहीत, याची सुनावणी घ्यावी आणि तात्काळ 7 दिवसाच्या आत याची शहानिशा करावी. शासनही आमची शहानिशा करेल, कारण हे आयुक्तांना मी सांगणार आहे की ताबडतोबीनं यांना नोटीस देऊन बोलवून घ्या आणि हे जर खरं असेल तर याला फौजदारी खटला दाखल केला जाईल.